ज्ञानोबारायाच्या जीवनात उद्विग्न अवस्था काय यावी हा प्रश्न होता आहे. तुमच्याच जीवनात उद्विग्न अवस्था येते काय? मोठ्या मोठ्यांच्या जीवनात उद्विग्न अवस्था आली. आपल्या जीवनात उद्विग्न अवस्था आली तर आपण जहर पेतो, आत्महत्या करतो, फाशी घेतो. एकानं एक गिल्लासभर एंडोसल्फान घेतलं. किती एंडोसल्फान समजते ना? एंड्रीन एंड्रीन भेसकट गावं लागलं. यानं फोन केला, हॅलो काली पिली लवकर ये गड्या. अरे लवकर ये ना, मरते नाही. यानं लय मोठी घेतली गड्या. घेतला ना लागे, नेला तिकडे नागपूरले ना आयकॉनमध्ये भरती केला. सहा दिवसानं तब्येत चांगली झाली. डॉक्टरनं प्रयत्न केले. मी भेटायला गेलो, म्हटलं जय हरी जय हरी. म्हटलं का कायसाठी घेतली होती एंड्रीन? मर्यासाठी घेतली होती. म्हटलं मग मेले काऊन नाही? मेले काऊन? म्हणे येईन वाचवलं लेकाईच्या ना, म्हणजे ज्यानं वाचवलं त्यालाही शिव्या देऊन राहिला. लेकाईच्या येईन वाचवलं ना मला, मला तर मराच लागत होतं. म्हटलं मग एक करणं, त्या जेवढी गिल्लासभर घेतली का नाही अजून कपभर शिल्लक आहे, घेऊन टाक. हाताने घेत महाराज, हाताने घेत. म्हटलं घे ना, मरणं, आता नाही घेत. म्हटलं काहून रे? म्हणे महाराज जरापेक्षा डॉक्टरचीच तकलीफ जास्त आहे. म्हटलं कशी का रे? म्हणजे जिकडे जागा दिसली तरी नळी खोचकून राहिला. हे एक लक्षात ठेवा, उद्विग्न अवस्था तुमच्या जीवनात येते. अरे रामाच्या जीवनात उद्विग्न अवस्था आली, त्यासाठी वशिष्ठ ऋषींनी योग वशिष्ठ नावाचा ग्रंथ लिहिला. रामा जीवनात कसं वागावं, कुठे बसावं, कुठे बसू नये, कुठे उभं राहावं, मला सांगा. चांगला मालकरी माणूस कपाळाला गंध लावलाय आणि पान टपरीवर उभा राहिलं, त्याचं डिमोशन होईल की प्रमोशन? किंमत राहत नाही. एक लक्षात ठेवा, मकान जर रस्त्या लगत असेल तर किंमत वाढते, शेती जर रस्त्याच्या लगत असेल, हायवर असेल तर किंमत वाढते, पण माणूस जर रस्त्यावर आला तर किंमत कमी होते. किंमत कमी नाही झाली पाहिजे, डिमोशन झालं नाही पाहिजे. उद्विग्न अवस्था प्रत्येकाची. आणि लक्षात ठेवा, उद्विग्न अवस्था स्थायी भाव नाही आहे. सुख येते निघून जाते, दुःख येते निघून जाते. सुख काय, दुःख के दिन बितो रे भैया, सुख के दिन आयो, येतो ना. मग ज्ञानोबारायांच्या जीवनात उद्विग्न अवस्था आली, पण समाधी का लावली? उत्तर आहे का? विडव विडव का अवस्था आली ऐका. काय झालं? मुक्ताबाईने जेव्हा उपदेश केला, ज्ञानोबाराय समाधीतून बाहेर आले. मुक्ताबाई गळ्यात पडली आणि रडू लागली. दादा, मी दोन वर्षाची होती रे, आई बाबा गेले तेव्हा मी रडत होती. आई बाबा आई बाबा रडत होती. पण तू काय म्हटलं मला, मुक्ते आई बाबा कधीच येणार नाहीत, ते न येण्यासाठी गेलेले आहेत, न येणाऱ्या मार्गाने गेलेले आहेत, मेल्यानंतर कोणी वापस येत नाही. मग मी म्हटलं मला आई, मी आई कोणाला म्हणू, मी बाबा कोणाला म्हणू? तेव्हा तू म्हटला होता दादा मीच तुझी आई आणि मीच तुझा बाप, आणि तू मधात कसा सोडून गेला रे? तेव्हा ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मुक्ते सांगू, या लोकांच्या म्हटलं नाही ऐकून माझी जीवनलीला संपू काय? कारण मानव देह एकदाच भेटतो, पावलो हार्य कागटाळी नाही, न घडो उपाय घडो आले की. मग का का समाधीत गेला, कशाला जीवनलीला संपत होता? ऐक, माझा मोठा दादा निवृत्ती दादा हा अवतार कोणाचा आहे? भगवान शिवाचा, सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दादा, बरोबर आहे. पण भगवान शिव राहतात कुठं? झालं, कुठं राहतात? अरे स्मशान कॉलनीत. कोण्या कॉलनीत? तिथं टावर आहे काय? इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूब काहीच नाही तिथं, साधा मोबाईलही नाही. आणि भगवंता शिवाले जगाचं काही घेणं देणं नाही, सदा समाधीत असतात. कैलास के निवासी के दिन मुबारक बार हूँ, कैलास के निवासी आयो शरण तिहारे की भोले तार तार हूँ, लपटे बबूत में खजाना कुबेर का, कैलास के निवास. बड़ा है तेरा दायरा, तेरा दायरा, तेरा बड़ा है दाता तू. हे भगवान शिवाला कशाचं घेणं देणं नाही काय. म्हणून जगाने किती आघात केले तरी निवृत्ती महाराजावर त्याचा परिणाम होणार नाही. मी ज्ञानी असल्यामुळे मला अपमान सहन करण्याची ताकद आहे, कारण जो संसार रूपी अपमान सहन करता है वही शिव है.
हो, जो अपमान पचाता कौन? जिसके सिर पर ज्ञान गंगा है. पण तुम्ही लहान आहात, तुम्हाला जर उद्या समाजाने तकलीफ दिली तर तुम्ही म्हणसान का रे दादा, आम्हाला शिकवलं नाही. पण मुक्ते, आज मला आनंदाचं भरतं आलं. काय माझं शरीर पुलकित झालं की एक चार वर्षाची मुक्ताबाई समाधीत जाऊन मला उपदेश करते. याचा अर्थ मी उद्या गेलोय तरी माझी मुक्ता जगाचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही, म्हणून मी समाधीत गेलो.